तब्बल पंधरा वर्षांनंतर परळी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी मुंडे भावंडे एकत्र लढणार आहेत. Pankaja Munde आणि Dhananjay Munde निवडणुकीसाठी युती करणार अशी माहिती सूत्रांनी दिली. एकत्र लढण्यावर शिक्कामोर्तब आज होण्याची शक्यता आहे. तीस जागांपैकी पंधरा जागा भाजपला तर पंधरा जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळणार असं बोललं जातंय. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी Yogesh Kashid यांच्याकडून. योगेश, काय अपडेट्स मिळत आहेत? पंधरा वर्षानंतर मुंडे भाऊ बहीण एकत्र येताना दिसतील का?
नक्कीच पंधरा वर्षानंतर परळीच्या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी मुंडे बहीण भाऊ एकत्र येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे आणि तशा बैठका देखील बोलणी देखील चालू असल्याची विश्वसनीय सूत्रांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. पंधरा वर्षांच्या निवडणुकीनंतर पहिल्यांदाच नगर परिषदेसाठी Dhananjay Munde आणि मंत्री Pankaja Munde एकत्र येताना पाहायला मिळतात.
हम्म
तर दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये भाजपला पाच जागा मिळाल्या होत्या, तर राष्ट्रवादी त्यावेळेसची आघाडी त्यावेळेस जवळपास अठ्ठावीस जागा Dhananjay Munde यांना मिळाल्या होत्या. आता या निवडणुकीमध्ये आता पाहायला गेलं तर एकंदरीत भाजपला पंधरा आणि विशेष पाहायला गेलं तर Dhananjay Munde यांना वीस जागा देण्याची चर्चा जी आहे ती सुरू आहे.
होय, ठीक
अवघ्या आजच या युतीवरती आणि एकत्र येण्यावरती शिक्कामोर्तब होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली.
ठीक ठीक
पुन्हा एकदा पंधरा वर्षानंतर Dhananjay Munde आणि Pankaja Munde एकत्र येताना पाहायला मिळतात.
ठीक धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी योगेश.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.